उन्मनी संयोग गोसावी विराजे, चहु देहीचे ओझे निवारोनी. सोहमस्मीचे छंदे परिपूर्ण, विज्ञान हे खूण जेथे नाही. चंद्र सूर्याहुनी तेज ते आगळे, अव्यक्त व्यापिले अनुभवे. अनुभवाची खुन गुरुगम्य जाणे, ज्ञानदेव विनीत हेची केले. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातले श्लोक क्रमांक सतरा आणि माऊलींनी या श्लोकवर ज्ञानेश्वरी अध्याय सात मध्ये एकशे पंधरा क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ अहम सच मम प्रियः. कोणता भक्त मला आवडतो याविषयी भगवंत सांगताहेत. भौतिक शरीराहून आपण वेगळे आहोत ही जाण एकदाची झाली की मग स्वस्वरूप कळतं की आपण नेमकं कोण आहोत. मनुष्य देह जे धारण करून <clears throat> जीव या भूतळी आलेला आहे तो काही कोणी सामान्य नाही महाराज, योगी यांची योनी आहे. मनुष्य योनी ही चौऱ्याऐंशी लक्ष योन्यांमध्ये योगी यांची योनी आहे. कारण मोक्षाच्या प्रती जाण्याचं सामर्थ्य मनुष्य देह घेऊन आलेल्या जीवाला प्राप्त झालेलं असतं. कारण आपण त्याचे अंश आणि त्याचा परिचय करून घेऊन त्याची प्राप्ती सहजपणे करता येते, इतकं सामर्थ्य. परी पण कर घडतं काय की इतकं असूनही त्या देहाचं महत्त्व आम्हाला कळत नाही. त्याच्याकडून जे कार्य करून घ्यायचं ते बाजूला ठेवून त्याला सवारण्यामध्ये, त्याचा शृंगार करण्यामध्येच आमचं आयुष्य जातं, त्याचे चोजले पुरवण्यामध्येच आमचं आयुष्य खर्ची पडतं आणि मुख्य जे राहतं साध्य ते बाजूला जातं महाराज.
भगवंत स्वरूप कळतं. स्वस्वरूपाची जाणीव जर झाली तर भगवंताचं स्वरूप कळतं आणि सोपान वृत्ती मग आपोआप अंगी बांधते. कारण कळतं की जे घडतं आहे त्याचे कर्ते आपण नाही, <clears throat> त्याचे कर्ते, त्याचा कर्ता एकमात्र आहे आणि तो म्हणजे परमात्मा. कुठलीही गोष्ट पूर्णत्वाला न्यायची किंवा नाही हे विधिलिखित असतं आणि परमात्मा त्याच्या आधिपत्याखाली हे सगळं फक्त घडत असतं. तो साक्षीभूत असतो. उपद्रष्टा अनुमंता भर्ता भोक्ता महेश्वरा परमात्मेती चाप्युक्तो देहस्मिन पुरुष परा. आपल्यामध्ये जो अंतस्थ बसलेला आहे आत्मारूपानं तो फक्त साक्षीभूत असतो. होत असलेल्या कर्मामध्ये तो हस्तक्षेप करत नाही, कुठल्याही प्रकारचा तो हस्तक्षेप करत नाही. शरीराकडून ते कार्य करून घेतलं जातं, परंतु ते कार्य शरीराकडून घडत असताना जीव मायेच्या छायेखाली झाकला गेल्यामुळं, मायेच्या आवरण त्याच्या भोवती घट्ट विणल्यामुळं त्या कोडी कीटकाप्रमाणे त्या देहालाच तो मी म्हणायला लागतो आणि याच ठिकाणी सगळा घोळ होऊन बसतो महाराज. हा मी देहातला जावा, तो मी गेला की मग जीव आपोआप सोपान होतो. कारण आपण काहीच नव्यानं घडवू शकत नाही याची खात्री पटते. त्याच्या संमतीनं, त्याच्या इच्छेनं जे काही कर्म आपण करतो आहे ते कर्म सिद्धीला जातील किंवा अपूर्ण राहतील, ही सगळी त्याची इच्छा आहे. नाहीतर कितीतरी कर्म आपण आरंभलेले असतात, ते आरंभतात, जीवनाचा शेवट होतो परंतु त्या कर्माचा शेवट होत नाही महाराज. ते तसेच अर्धवट राहून जातात. म्हणजेच आपण पूर्णत्वाला नेऊ शकत नाही याचा उघड उघड अर्थ आहे की आपल्याला हवं ते आपण प्राप्त करू शकत नाही, म्हणजे आपण करते नाही. मग आपण करता नाही हे एकदा कळालं की माणूस मग सोपान वृत्तीमध्ये जातो. जसं बाळ काही करू शकत नाही स्वतः करता, मग काय करतं, त्यानं संपूर्ण मायेच्या ठि आपल्या आईच्या ठिकाणी विश्वास ठेवतं, म्हणजे सोपान वृत्तीमध्ये राहतं. तिनं पाजल त्यावेळेस तो पितो, तिनं भरवल त्यावेळेस तो खातो. जैशी अजात पक्षाची नी जीवे पक्षिनी जिये. पक्षिणीची पिल्लं राहतात बारके बारके, ते काय उडून बाहेर काही प्राप्त करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं का महाराज? नाही. घरट्यामध्ये असते, फक्त चाहूल आली की आपली आईच आली अशी समजून डोळ्यांनी दिसत सुद्धा नाही त्यांना. जेव्हा ते जन्माला येतात तेव्हा डोळ्यांवर सुद्धा आवरण असतं, पण आईचं चाहूल लागली की लगेच चोच आ करतात आणि त्या चोचीमध्ये ती पक्षीनी आणलेलं खाद्य त्या पिल्लांना भरवत असते. काय विश्वास असतो महाराज त्या पिल्लांच्या ठिकाणी आईविषयी की ती आपल्याला भुकेलं मरूच देणार नाही. सोपान वृत्तीमध्ये ती पिल्लं जगत असतात, मुक्तानंदामध्ये असतात. म्हणून जेव्हा आपण करते नाहीत, आपल्याला भरवणारा, प्राप्त करून देणारा हा दुसरा कोणी आहे, ज्याला आपण परमात्मा म्हणतो, ईश्वर म्हणतो, प्रभू म्हणतो, देव म्हणतो, त्या देवाला जीवाची काळजी असते. त्या पक्षिणीला जशी त्या पिल्लांची काळजी असते तसे त्या परमात्म्याला प्रत्येक जीवाची काळजी असते. तुझं मोकलील ऐसे नाही, साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची. आपण म्हणतो माझा गळा चांगला आहे, पण त्या गळाला स्वर देण्याचं काम, शरीराला बळ देण्याचं काम हे भगवंताचं आहे. बलम बलवताम चाहम, दहाव्या अध्यायामध्ये विभूती योगमध्ये भगवंत सांगतात की जीवाच्या ठिकाणी असलेली शक्ती अर्जुना ती मीच आहे. म्हणून एकदा स्वस्वरूपाची जाण झाली, आपण म्हणजे कोणीच नाही, आपण त्याचेच अंश आहो, ही जाण झाली की मग मा मी आणि माझं हे सगळं विसरून जातं. कारण जीव सुपूर्द होतो, सोपान वृत्तीमध्ये येतो आणि मग मी माझी ऐशी आठवण विसरून गेले जयाचे म्हण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर, तो संन्यासी होऊन बसतो. मी आणि माझं विसरून जातो. विश्वाची माझे घर ही कल्पना त्याची रुजायला लागते. मी जे करल ते भगवंताच्या मर्जीनुसार करल, भगवंताची इच्छा आहे म्हणून करल, नवे नवे ते भगवंताचंच कार्य आहे म्हणून मी करल. कुटुंबातल्या लो व्यक्तींचं भरण पोषण करण्याकरता कर्त्याच्या भूमिकेमध्ये मी जरी वागत असलो तरी त्यांचं उदरनिर्वाहाची काळजी त्या परमात्म्याला आहे. मला निमित्त मात्र करून तो करून घेतो. स्वामी समर्थ हेच सांगतात आपल्याला की तुम्ही कमवताय हा अहंभाव तुमच्या ठिकाणी ठेवूच नका. कुटुंबातल्या व्यक्तींचं भाग्य आहे बसल्या जागी खायचं, म्हणून तो योग तुमच्या करवी त्यांना मिळत असतो. तुम्ही निमित्त मात्र आहात. या ठिकाणी तुमच्या कर्तृत्वाचा काहीही भाग नाही. आणि हे खरंच आहे महाराज. येथ समर्थू एक अथी तयापासून निभूते होती बस. तरी हे वायाचे का बोलती जगा माझी, भगवंत अर्जुनाला सांगतात. अरे इथे फक्त समर्थ मीच आहे आणि मी माझ्या इच्छेनं ही सृष्टी पूर्ण मोमेंटमध्ये आणतो. या सृष्टीची हालचाल सगळी माझ्या मर्जीनं होतं. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाडिता.
सगळं काही माझ्या इच्छेनं होतं भगवंत म्हणतात. आणि मग असं करता करविता एकच तो परमात्मा आहे, आपण फक्त त्याचे अंश आहोत, त्याच्यापेक्षा वेगळे नाही. हा अद्वैत भाव निर्माण होतो, भेदवृत्ती जाते, भेदाभेद अमंगळ, ती वृत्तीच निघून जाते आणि भेद गेला की षड्रिपू आपोआप निघून जातात महाराज. कारण दुसरं कोणी नाहीच, मग राग कोणाचा धरायचा, लोभ कोणाचा धरायचा, <clears throat> मद कोणाविषयी आणि कोणाजवळ मिरवायचं आपण आपलं, जर दुसरं कोणी नाहीच, सगळं मीच आहे. मीच होनी पांडवा करीतसे माझी सेवा, हे असो विश्वपायी जयासे आपण पे वाचून नाही, मग कवन ते कर्म काही बाधित आहे ते माऊली सांगतात की कुठल्याच गोष्टीचं मग त्या ठिकाणी अहंभाव निर्माण होत नाही, कारण विश्वाचं एक अंश, विश्वाचा एक भाग म्हणून जीव स्वतःकडे पाहतो. आणि यावर भाष्य करताना माऊली सातवा अध्याय ज्ञानेश्वरी त्यामध्ये एकशे पंधरा क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जरी पवन हालवूनी पाहिजे तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे असे जैसे. दृष्टांत देतात माऊली या ठिकाणी. भगवंत अर्जुनाला सांगतात की जरी पवनू हालवून देखिजे, वारा हलवून पाहिला तर तो वेगळा दिसतो, आकाशापेक्षा गगनापेक्षा तो वेगळा दिसतो, परंतु तो जेव्हा शांत होतो त्यावेळेस तो गगनाशी इतका एकरूप होऊन जातो की त्याला शोधून सुद्धा तो दिसत नाही, सापडत नाही, त्याचं अस्तित्व सुद्धा जाणवत नाही महाराज. आकाश, पोकळी आणि वारा हे त्यांचे एकरूप होऊन जातात, त्या ठिकाणी द्वैत शिल्लक राहत नाही. एकमेकामध्ये जैसे लवण लव समुद्री मिळे, मीठ जसं पाण्यामध्ये टाकलं की पाण्याशी एकरूप होऊन जातं, तसा वारा हा आकाशाशी, आकाशतत्वाशी एकरूप पावतो. तो हालत असेल तरच त्याचं अस्तित्व दिसतं. तसं या ज्ञानी माणसाचं असतं की तो स्वतःला वेगळं समजतच नाही, ईश्वर तत्वाशी तो एकरूप होऊन जातो. फक्त दिसायला तो द्वैत आहे, दिसायला तो वेगळा आहे, मनुष्य आहे, परंतु तो तो मनुष्याचे नेवेखे ब्रह्मची होय. ब्रह्मतत्व त्याच्यापेक्षा वेगळं नसतं. भगवंत तत्व, ब्रह्मतत्वाशी, ईश्वर तत्वाशी तो एकरूप होऊन जातो. एरवी पवन हालवणी पाहिजे तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे असे जैसे. आज याच ठिकाणी थांबूया.
रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.